नमस्कार, मी निरंजन बोध्दूल. मी आज आपल्यासमोर सोलापूर शहरातील डॉल्बी विषयी संदर्भात मी बोलणार आहे. मी प्रथम सर्व सोलापूरकरांचे, ज्येष्ठ नागरिकांचे व डॉक्टर असोसिएशन, वकील संघटना, सर्व शाळा व सर्व विद्यार्थी, तसेच सर्व पत्रकार, दैनिक, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांच्या प्रामाणिक प्रयत्नामुळं आणि आपल्या सगळ्यांच्या प्रामाणिक प्रयत्नाला यश ज्यांच्यामुळं आलं, ज्यांनी आदेश काढले, तसे सोलापूरचे माननीय जिल्हाधिकारी व माननीय पोलीस आयुक्त या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच माननीय कोर्टाचेही मी आभार व्यक्त करतो की डॉल्बी जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला आव्हान देण्यासाठी काही जणांनी कोर्टात आव्हान दिलेले होते स्टे मिळवण्यासाठी, पण माननीय कोर्टाने जिल्हाधिकारी यांचे आदेश कायम ठेवत सोलापुरात डॉल्बी मुक्तचे आदेश कायम ठेवण्यात आलेले. मी त्या कोर्टाचे सुद्धा आभार व्यक्त करतो. मला 2 दिवसापासून बरेच जणांचे फोन आलेले आहेत की यावर्षी गणेशोत्सवाची मिरवणूक खूप शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने झालेला आहे. कुठेही गोंधळ नाही, गडबड नाही, जास्त ट्रॉफिकची पण अडथळा निर्माण झालेला नाही. पोलीस प्रशासनाने खूप चांगल्या पद्धतीने व्यवस्था केलेली होती. बरेच जणांचे मला मिनिमम मला कमसे कम सोलापुरातले प्रत्येक सामाजिक संघटनेनं आणि बरेच जणांनी मला फोन करून आम्हाला अभिनंदन व आभार व्यक्त केले की यावर्षी गणेशोत्सव मिरवणूक खूप शांततेत व चांगल्या पद्धतीने झालेला आहे. म्हणजे जेणेकरून डॉल्बी मुक्त ज्या आवाजानं आपल्याला त्रास होत होता त्यापासून आपण मुक्त झालेलो आहोत. मी अशी एक आपल्या माध्यमातून विनंती करतो की असंच आपण यापुढेही प्रत्येक उत्सवाला डॉल्बी मुक्तच आपण उत्सव साजरा करूया. आपण एक शपथ घेऊ आणि मी सगळ्यांना विनंती करतो की जे डॉल्बी डीजे जे लावणार आहेत यामुळं आपल्यालाही त्रास होतो, आपल्या परिवाराला त्रास होतो, सोलापूरकरांना त्रास होतो. जी गोष्ट दुसऱ्याला त्रास होतो आपण ते करता कामा नये. आपणही डॉल्बीची जिद्द किंवा आग्रह न करता आपण सर्वजण प्रामाणिकपणाने व आपली जे सोलापूरची जी शान आहे लेझिम याकडे आपण वळावे आणि लेझिम खेळून आपले पुढील उत्सव जे का आपण शिवजयंती राहीना किंवा आंबेडकर जयंती राहीना, कोणतेही उत्सव जयंती राहू दे, आपण डीजे न लावता लेझिमने उत्सव साजरा केल्यास अजून आपलं सोलापूरचं नाव खूप उज्ज्वल होईल. कारण आपल्या लेझिम जे आहे, त्या लेझिमकडे पूर्ण महाराष्ट्र नव्हे, भारतात आपलं नाव आहे. याकडे सध्या खूप क्रेज चालू आहे. आपण सर्वजण लेझिम पथक तयार करून उत्सव साजरा करूया आपण. तसेच सर्व सोलापूरकरांचे मी पुन्हा आपले आभार व्यक्त करतो की यापुढीलही उत्सव आपण डॉल्बी मुक्त करूया. आणखीन एक महत्वाची गोष्ट आपल्या सगळ्यांना विनंती करतो की मी सगळं सोलापुरातील राजकीय पुढाऱ्यांना, राजकीय नेत्यांना मी विनंती करतो की आपण कोणत्याही प्रकारे पोलीस प्रशासनाला दबाव न देता डॉल्बीसाठी आपण विनंती किंवा दबाव देऊ नये. शेवटी आपले सोलापूरकर आहेत, आपलेच मतदार आहेत. आपल्याला त्यात जायचं नाही की कोण फोन करतात किंवा कोण करत नाही, आपल्याला त्यात जायचं नाही. मी सगळंच राजकीय पक्षाला, सर्व पक्षातील शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, आमदार, खासदार या सगळ्यांना विनंती करतो की आपण डॉल्बीचंही आपल्या मंडळाच्या कार्यकर्त्याला किंवा आपल्या जे संलग्न आपले जे ऐकण्यात जे मंडळ आहेत त्यांनाही विनंती करा की आपण डॉल्बी मुक्त मिरवणूक करावे. कारण आपले ऐकणारे कार्यकर्ते आपल्याकडे असतात, आपल्या शब्दापुढे जात नाहीत. सगळं राजकीय पुढारी व सर्व सोलापूर एकत्र आल्याशिवाय सोलापूर डॉल्बी मुक्त होणार नाहीये. मी परत एकदा सगळ्यांना विनंती करतो की आपण पुढील जे काय उत्सव येणार आहेत ते सगळं आपण डॉल्बी मुक्त उत्सवच आपण साजरा करूया. याची मी सगळ्यांना मी कळकळीची विनंती करतो की आपण डॉल्बीचा आग्रह धरू नका. आपण शक्यतो करून डॉल्बी मुक्त सोलापूर उत्सव साजरा करूया. धन्यवाद. तसेच परत एकदा सर्व सोलापूरकरांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आपण आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आज गणेशोत्सव, या वर्षीचा गणेशोत्सव मिरवणूक शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने डॉल्बी मुक्त मिरवणूक निघालेली आहेत. त्याबद्दल मी सर्व सोलापूरकरांचे, पोलीस प्रशासनाचे पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.